उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
साक्री तालुक्यात दोन गटात दंगल, जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू, सत्तरहून अधिक जणांवर गुन्हा दाखल. शहरातील आंबेडकर चौक परिसर व चांदतारा मोहल्ला भागातील दोन गटात काल रात्री मागील भांडणाच्या कारणावरून तुफान दंगल उसळली. दोन्ही गट समोरासमोर आल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी दोन्ही गटातील जमावाने तलवार, कोयते, चाकूसह लाठ्याकाठ्यांचा सर्रास वापर करीत एकमेकांवर हल्ला चढवला. या दंगलीत पाच जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. धुळ्याहूनही अधिकची कुमक मागविण्यात आली होती. घटनेचे गांभीर्य ओळखत स्वतः एस पी श्रीकांत धिवरे हे देखील रात्री साक्रीत दाखल झाले होते. या प्रकरणी परस्पर फिर्यादीवरून सत्तरहून अधिक जणांवर दंगलीसह अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी बंदोबस्त तैनात असून तणावपूर्ण शांतता आहे. दरम्यान पोलिसांनी सहा संशयितांना रात्रीच ताब्यात घेतलं असून उर्वरितांचा शोध सुरू आहे. आंबेडकर चौक परिसरावर चांदतारा मोहल्ला परिसरातील काही तरुणांनी दगडफेक केली. पाहता पाहता या ठिकाणी जमाव एकत्र झाल्याने टारगटांच्या या कृतीचे दंगलीत रूपांतर झाले. रात्री आठ ते नऊ वाजेच्या सुमारास दोन गटातील जमाव एकत्र आला. या जमावाने हातात लाठ्या, काठ्या, तलवार, कोयते, चाकू घेत एकमेकांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात दोन जण जखमी झालेत. या दगडफेकीत एका मालवाहू रिक्षाचेही नुकसान झाले. एका गटातील पन्नासहून अधिक जणांवर गुन्हा तर दुसऱ्या गटातील तीसहून अधिक जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.